कुणबी, माझे नाव अमेय संतोष भोवंड आहे. आज मी इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. राजे असंख्य झाले आजवर, पण शिवबा समान कुणी. गर्व ज्याचा असे महाराष्ट्राला एकच ते शिवछत्रपती. सर्वप्रथम आपले जाणता राजा श्री शिवछत्रपतींना नमन करतो. तसेच उपस्थित सर्व शिवभक्तांना माझे वंदन. आज मी इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलणार आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ, वडिलांचे नाव शहाजी राजे होते. जिजाऊंनी त्यांना रामाच्या, कृष्णाच्या व अर्जुनाच्या गोष्टी सांगितल्या. शिवरायांनी पंधराव्या वर्षी स्वराज्यात स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी अनेक गड किल्ले जिंकले. शिवरायांनी आपल्या स्वराज्यात सर्वांना समानतेची वागणूक दिली. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अखेरचा श्वास घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. अशा या महान छत्रपती शिवाजी महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
शिवाजी, जय कुणबी, जय कुणबी. खूप खूप.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गजपती, अश्वपती, भूपती, स्वर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, नायालंकार मंडित, शस्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, स्वर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. धन्यवाद.